नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता बंब पाणी तापवण्याचं बंब बघा कसं आहे. हे अगोदर जास्त वापरत होते, आता जास्त वापरत करत नाही त्याचा, थोडं थोडं करतात, काही ठिकाणी करतात. बघू शकता तुम्ही बंब कसं आहे ते. हे बघा, त्याची जाळी आहे. आता सध्या ऑनलाईन आणि फाईव्ह जीचा जमाना असल्याने हे खूप कमी झाले आहेत आणि आता वॉटर गिझर, हीटर आणि सोलारचा वापर जास्त करा लागलेत. बंब सध्याला कमी होत चाललेत, बघू शकता तुम्ही. आमच्या इकडे बंबच वापरतात. कमी खर्चामध्ये पाणी तापून निघतं याच्यात. बघा, हे थोडे लाकडं घातलं तरी पण पटकन पाणी तापून निघतंय आणि जास्त घाण सुद्धा होत नाही खाली. हे बघा, आमच्याकडे खूप दिवसापासून हेच आहे. बघू शकता. तर मंडळी, कसा वाटला ब्लॉग? हा ब्लॉग आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. धन्यवाद.